पूर्वीच्या काळी आशिया खंडामध्ये बौद्ध धर्माचं प्राबल्य फार मोठं होतं. सामान्य लोकांपासून तर राजे महाराजांपर्यंत बौद्ध धर्माची क्रेज वाढत चाललेली होती. बौद्ध धर्माला मानणारे लोक मोठ्या प्रमाणात तयार होत होते आणि बौद्ध धर्माचं वर्चस्व निर्माण होत असतानाच आद्यगुरु शंकराचार्यांनी त्या ठिकाणी वैदिक सनातन धर्माची परंपरा लोकांच्या समोर आणली आणि त्या माध्यमातूनच बौद्ध धर्माचं वर्चस्व त्यांनी कमी करण्याचा प्रयत्न केला. बौद्ध धर्माचं वर्चस्व कशा पद्धतीने त्यांनी कमी करण्याचा प्रयत्न केला? खरंच शंकराचार्यांनी बौद्ध धर्म नष्ट करण्यासाठी प्रयत्न केले होते का? किंवा गौतम बुद्ध आणि शंकराचार्य यांच्यामध्ये किती कालखंड आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. आपण सर्वांना विनंती आहे, हा व्हिडिओ अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीने बनवलेला आहे, कृपया व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आद्यगुरु शंकराचार्यांची जयंती आहे. या शंकराचार्याच्या जयंतीनिमित्ताने हा व्हिडिओ मी बनवत आहे. खरं पाहायला गेलं तर हा व्हिडिओ जरा लवकरच बनवायला पाहिजे होता, परंतु असू द्या, काही का असेल ना, पण वेळेवर हा व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी पोहोचत आहे. तर मित्रांनो, शंकराचार्यांनी सनातन वैदिक धर्माची परंपरा त्या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये रुजवली. वैदिक जो धर्म आहे, जो सनातनी धर्म आहे, ज्याला आपण ब्राह्मण धर्म म्हणतो, हा ब्राह्मण धर्म शंकराचार्यांनी लोकांच्या समोर आणला. सनातन धर्म वेगळा आणि ब्राह्मण धर्म वेगळा. तर शंकराचार्यांच्या अगोदर सनातन धर्म होता, परंतु तो फारसा त्या ठिकाणी प्रचलित नव्हता. त्या टायमाला फक्त बौद्ध धर्माचं प्राबल्य या विश्वामध्ये, या आशिया खंडामध्ये होतं आणि त्यानंतर त्यांनी त्या बौद्ध धर्माचं प्राबल्य कमी करून सनातन धर्म आणि त्याचंच कन्वर्ट करून ब्राह्मण धर्म, त्याला आपण वैदिक धर्म असे म्हणतो, ते लोकांच्या समोर आणलं. तर मित्रांनो, गौतम बुद्ध आणि शंकराचार्य यांच्यामध्ये जवळपास 600 ते 200-300 वर्षाचं अंतर आहे, म्हणजे हे समकालीन नाहीत. पूर्वी काय झालं, गौतम बुद्धांनी त्यांचा जन्म नेपाळमध्ये झाला. पूर्वी नेपाळ असेल किंवा पाकिस्तान असेल, हे सगळं एकत्र अखंड भारत होता आणि अखंड भारतामध्ये गौतम बुद्धाचा जन्म झाला आणि गौतम बुद्धांचा जन्म लुंबिनी या ठिकाणी झाला. आणि त्यांचा जन्म झाल्यानंतर त्यांनी सुखाचा शोध घेण्याकरिता त्यांनी सर्व गोष्टीचा त्याग करून त्या ठिकाणी तपश्चर्या केली. तपश्चर्याच्या माध्यमातून ज्ञान प्राप्त झालं आणि शून्यवाद लोकांच्या समोर त्यांनी मांडला. म्हणजे शून्यवाद काय असतो बघा, हा शून्यवाद त्यांनी लोकांच्या समोर मांडून जगाला त्या ठिकाणी, या जगामध्ये ईश्वर नावाची कोणतीही संकल्पना नाही. ईश्वर जर तुम्ही निर्माण केला तर ईश्वराच्या माध्यमातून तुम्हाला सुखाचा आणि दुःखाचा अनुभव घ्यावे लागणार. म्हणून त्या ठिकाणी गौतम बुद्धांनी काय केलं, शून्यवादाची संकल्पना मांडली आणि शून्यवादाची संकल्पनाच्या माध्यमातूनच जगाला बौद्ध धर्म गौतम बुद्धांनी दिला. या बौद्ध धर्माच्या माध्यमातून त्यांनी नास्तिकतेचं दर्शन लोकांना घडवून दिलं. त्यांच्या म्हणण्यानुसार या जगामध्ये जे काय आहे ते आपल्या समोर आहे, आपण त्याचा त्या ठिकाणी अनुभव घेतला पाहिजे. मेल्यावर स्वर्ग, मृत्यू, नरक, पाताळ ह्या गोष्टी सगळ्या भाकड गोष्टी आहेत असं त्यांनी त्या लोकांना सांगितलं आणि नवीन धर्माची स्थापना केली. त्या धर्माचं नाव आहे बौद्ध धर्म.
आणि त्यानंतर काय झालं, 200-300 वर्षाचा कालखंड आणि विशेष करून या बौद्ध धर्माला त्या ठिकाणी बिंबिसार नावाचा राजा असेल किंवा सम्राट अशोक असेल, या लोकांनी राजाश्रय दिला आणि राजाश्रय दिल्यामुळे हा बौद्ध धर्म पूर्ण आशिया खंडामध्ये त्या ठिकाणी प्रसिद्ध झाला. सगळ्या लोकांना हवाहवासा वाटू लागला. कर्मकांड नाही, कोणतंही कांड नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बौद्ध धर्माची विचारसरणी अगदी सोपी होती. सत्य, अहिंसा या तत्वावर चालणारा हा धर्म लोकांना अत्यंत आवडू लागला. आणि त्यानंतर बौद्ध धर्माचे अनुयायी पूर्ण आशिया खंडामध्ये निर्माण झाले आणि बौद्ध धर्म वाढला. आणि बौद्ध धर्म एवढा प्रचलित झाला, एवढा प्रचलित झाला की जे सनातन धर्म आपण ज्याला म्हणतो, पूर्वी हिंदू वगैरे असे काही शब्द नव्हते, सनातन हिंदू धर्म आता हा शब्द प्रचलित झाला. परंतु सनातन हा धर्म लोकांच्या नजरेतून त्या ठिकाणी कायमचा नाहीसा होऊ लागला. बाकीच्या धर्माचं प्राबल्य कमी होऊ लागलं. साहजिकच आहे, एका रेषेला जर मोठं करायचं असेल तर दुसरी रेषा आपल्याला पुसावी लागणार. म्हणूनच त्या टायमाला गौतम बुद्धांनी सनातन धर्माचं पाखंड लोकांच्या समोर आणलं आणि बौद्ध धर्म प्रचलित केला. आता गौतम बुद्ध गेल्यानंतर त्या गौतम बुद्धांचे अनुयायी बौद्ध धर्माचा प्रचार करू लागले आणि त्यानंतर 200-300 वर्षानंतरच आद्य गुरु शंकराचार्यांचा केरळ राज्यामध्ये त्या ठिकाणी जन्म झाला. आणि जन्म झाल्यानंतर त्यांच्या मनामध्ये विचार, आता ते ब्राह्मण कुटुंबामधून जन्माला आले होते, त्यांच्या मनामध्ये विचार आला की या ठिकाणी सगळीकडे बौद्ध धर्माचं प्राबल्य आणि बौद्ध धर्माचं प्राबल्य असल्यामुळे सनातन धर्म हा कमी प्रमाणात त्या ठिकाणी दिसू लागला. आणि झालं काय बघा, बौद्ध धर्माचे अनुयायी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ते अनुयायी काय करू लागले, त्या ठिकाणी बौद्ध धर्माचं सुद्धा पाखंड करू लागले. आता गौतम बुद्धांनी धर्म कशासाठी निर्माण केला होता? कर्मकांडापासून दूर राहण्यासाठी, मूर्तीपूजेला विरोध करण्याकरिता, देव नाही म्हणून नास्तिकतेचं दर्शन शून्यवाद लोकांच्या समोर मांडण्याकरिता गौतम बुद्धांनी त्या ठिकाणी बौद्ध धर्माची स्थापना केली. परंतु गौतम बुद्ध गेल्यानंतर या जे बौद्ध धर्माचे जे प्रचारक होते, या बौद्ध धर्माच्या प्रचारकांनी काय केलं, त्या ठिकाणी कर्मकांडाला सुरुवात केली. आता बघा, मूर्तीपूजेला विरोध करायचा तर त्यांनी मूर्तीपूजाही सुरू केली. आता बौद्ध धर्मामध्ये सुद्धा हिनयान आणि महायान नावाचे दोन पंथ पडले आणि सगळं चालू असताना बौद्ध धर्मामध्ये फूट पडली आणि बौद्ध धर्मात फूट पडल्याला फायदा हा शंकराचार्यांनी घेतला. आणि शंकराचार्यांनी नंतर काय केलं, सनातन धर्माची त्या ठिकाणी स्थापना करण्याकरिता प्रयत्न सुरू केले, हालचाली सुरू केल्या. परंतु शंकराचार्यांनी काय केलं, या सनातन धर्माची स्थापना करत असताना त्यांनी वैदिक धर्म लोकांच्या समोर आणला. वैदिक आणि सनातन हे शब्द वेगळे आहेत, लक्षात घ्या. सनातन म्हणजे काय, ज्याची सुरुवात कधी झाली याची कल्पना नसते म्हणून सनातन, फार जुना. तर त्यानंतर शंकराचार्यांनी त्या सनातन धर्माला कन्वर्ट करून वैदिक धर्म कन्वर्ट केला. आणि वैदिक धर्मामध्ये त्यांनी चार वर्ण पाडले, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. आणि याच्यामध्ये त्यांनी ब्राह्मणांना जास्त प्रमाणात प्राबल्य दिलं. या धर्माचे ठेकेदार म्हणून त्यांनी त्या ठिकाणी ब्राह्मणांना स्वीकारलं. आणि त्यानंतर शंकराचार्यांनी चार धामाची स्थापना केली, बद्रीनाथ, केदारनाथ, अशा प्रकारचे जे चार धाम आहेत आणि हे चार धाम कोणी जर तयार केले असतील तर हे शंकराचार्याच्या काळात तयार झाले. लोक म्हणतात चार धाम फार पूर्वीपासून आहेत. फार पूर्वीपासून नाही, शंकराचार्याच्या काळातच ते ठिकाणी तयार झाले. चार धामाची निर्मिती केली आणि जे सहा शास्त्र त्यांचं खंडन करून त्यांनी त्या ठिकाणी अद्वैत मताचा प्रचार त्यांनी केला. आणि एवढंच नाही तर त्यांनी त्या ठिकाणी चार मठाची भारतामध्ये चार दिशेला स्थापना केली. शृंगेरी नावाचा मठ कर्नाटकमध्ये केला, बद्रीनाथमध्ये केला, द्वारकामध्ये, पुरीमध्ये, अशा प्रकारे जगन्नाथपुरी असेल या ठिकाणी त्यांनी चार मठाची स्थापना करून आपल्या वैदिक धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी वैदिक धर्माचं प्राबल्य त्यांनी वाढवलं. वैदिक धर्म त्यांनी सगळ्या लोकांना अधिकार दिले, स्त्री पुरुष सगळ्या लोकांना. यत्र नारीस्तु पूजंती तत्र देवता रमयन्ते, अशा प्रकारचे त्यांनी श्लोक लोकांच्या समोर आणले आणि नारीला सुद्धा त्यांनी महत्त्व दिलं. त्या ठिकाणी त्यांनी चांडाळ लोकांना सुद्धा महत्त्व दिलं. सगळ्या लोकांना महत्त्व देऊन त्यांनी त्या ठिकाणी वैदिक धर्माची परंपरा लोकांच्या समोर आणली आणि लोकांना सुद्धा वैदिक धर्म आवडू लागला. आणि त्यानंतर पुन्हा बौद्ध धर्माच्या ऱ्हासाला अनेक प्रकारची कारणं समोर आली, योगायोगानं आली. आता बघा, जो आपला मूळ मुद्दा आहे, बौद्ध धर्माचा ऱ्हास कशामुळे झाला? खरं पाहायला गेलं तर पूर्वी कोणताच धर्म नव्हता, त्यावेळी बौद्ध धर्म हा मोठ्या प्रमाणात प्रचलित होता. धर्माची निर्मितीच भारत देशामध्ये असेल तर पूर्ण भारतामध्येच बौद्धमय व्हायला पाहिजे, परंतु तसं काय आपल्याला पाहताना दिसत येत नाही. नेपाळमध्ये बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्धाचा जन्म झाला, तिथेही बौद्ध मोठ्या प्रमाणात नाहीत. म्हणजे काय तर बौद्ध धर्माला जेवढं वर्चस्व निर्माण भारतामध्ये करायला पाहिजे होतं तेवढं वर्चस्व त्यांना भारतामध्ये निर्माण करता नाही आलं. त्याची काही प्रमुख कारणं आहेत बघा. बौद्ध धर्मामध्ये पहिलं कारण आपल्याला बौद्ध धर्म जो कमी प्रमाणात आता सध्या दिसत आहे ना, याचं कारण बौद्ध धर्मामध्ये जे संघ होते बघा, भिक्खूंचा संघ असतो, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होऊ लागला. दुसरी गोष्ट म्हणजे बौद्ध धर्मामध्ये रूढी परंपरा सुरू होऊ लागल्या. जशा सनातन हिंदू धर्मामध्ये असतात तशाच पद्धतीने यांच्यात बी परंपरा सुरू होऊ लागल्या. मूर्तीपूजेला त्या ठिकाणी सुरुवात झाली. नंतर त्यांच्यामध्ये संप्रदायाचं विभाजन झालं, हिनयान महायान नावाचे पंथ तयार झाले. दुसरी गोष्ट म्हणजे ब्राह्मण धर्माची स्थापना त्या ठिकाणी सनातन धर्माची स्थापना शंकराचार्यांनी केली, त्याच्यामुळे यांच्यावर सुद्धा परिणाम त्या ठिकाणी जाणू लागला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विदेशी लोकांचं आक्रमण. आता हे जे परकीय विदेशी आक्रमक जे होते, जे मुस्लिम लोक होते, राजे त्या टायमाचे, खिलजींसारखे आक्रमक, त्यांनी काय केलं, नालंदा तक्षशिला विद्यापीठ जे बौद्ध धर्माचं शिक्षण देणारे विद्यापीठ होते त्यांना त्या ठिकाणी जाळून टाकलं. आणि म्हणूनच बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करणारे विद्यापीठ जाळल्यामुळे त्या ठिकाणी बौद्ध धर्माचा प्रचार मोठ्या प्रमाणात होण्याऐवजी कमी प्रमाणात झाला. ही सगळी कारणं बौद्ध धर्माच्या ऱ्हासाची आहेत. परंतु सगळ्यात जे मुख्य कारण आहे ना, ते आद्यगुरु शंकराचार्यांनी त्या ठिकाणी बौद्ध धर्माचे जे गुरु होते त्या टायमाला शंकराचार्याच्या समकालीन मंडन मिश्र नावाचे गुरु होते. आता या मंडन मिश्राचा त्यांनी त्या ठिकाणी वादामध्ये पराभव केला, चर्चेमध्ये पराभव केला आणि त्या ठिकाणी अद्वैत मत लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी शंकराचार्यांनी केला आणि मंडन मिश्राचा पराभव झाला तेव्हापासूनच वैदिक सनातन धर्म लोकांना आवडू लागला. असा फार विस्तृत इतिहास आहे. परंतु बौद्ध धर्माच्या ऱ्हासाचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे काय ते मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केला. तर मित्रांनो, बौद्ध धर्म या जगामध्ये खरं तर मोठ्या प्रमाणात राहायला पाहिजे होता, परंतु आज भारतामध्ये बौद्ध धर्माची स्थिती अत्यंत हलाखीची आहे. त्यानंतर काय झालं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला आणि बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला म्हणूनच बौद्ध धर्माला चांगले दिवस आले आणि आजही काही जे महार लोक होते ते बौद्ध धर्मामध्ये कन्वर्ट झाले आणि बौद्ध धर्माचं प्राबल्य थोड्या प्रमाणात का होईना आपल्याला दिसून येऊ लागलं. तर मित्रांनो, या बौद्ध धर्माचा ऱ्हास आणि बौद्ध धर्माची जे प्राबल्य कमी होण्यामागे अनेक कारणं आपल्याला सांगता येतील, परंतु या सगळ्या कारणाचा विचार करण्याऐवजी जेवढ्या आपण विचार केला आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटलं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.